टुनकी-वसाडी पुलाच्या भिंतीच्या निकृष्ट बांधकामाबाबत तक्रार, शेख सईद यांना पावसाळा संपताच दुरुस्तीचे आश्वासन. टुणकी ते वसाडी रस्त्यावरील पुलाच्या भिंतीचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे असल्याची तक्रार ग्रामस्थ शेख सईद यांनी केली आहे. या प्रकरणी 16 ऑगस्ट रोजी दाखल झालेल्या तक्रारीवर सार्वजनिक बांधकाम उपविभाग जामोद यांनी प्रत्युत्तर दिले आहे. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार हे काम श्री परीक्षित निवृत्ती ठाकरे व काशिलानी कॉर्पोरेशन इंडिया या कंत्राटदारास 9 ऑगस्ट 2023 रोजीच्या आदेशान्वये सोपवण्यात आले आहे. तक्रारीनंतर कंत्राटदारास गुणवत्तापूर्ण काम करण्यासाठी तसेच भिंतीची दुरुस्ती करण्यासाठी पत्राद्वारे सूचना देण्यात आल्या होत्या. मात्र पावसाळ्यामुळे अद्याप दुरुस्ती होऊ शकली नाही. सद्यस्थितीत या पुलावरून वाहतूक सुरू नसल्याने कुठलाही अपघाती धोका नाही, असेही विभागाने स्पष्ट केले. पावसाळा कमी होताच कंत्राटदारामार्फत भिंतीची दुरुस्ती लवकरात लवकर करण्यात येईल, असा विश्वास विभागाने दिला असून तक्रारदारास आत्मदहनाचा इशारा न देता सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी अल्पसंख्याक महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, नई दिल्ली. मला माहिती भेटली की जे पुलाचं काम सुरू आहे टुनकी आणि आलेवाडी रस्त्यावर, तर ते नदीवर जे एवढा मोठा पूल काम चालू आहे ते निकृष्ट दर्जानं चालू आहे आणि ते पुलाचे जे भीती आहे ते पूर्णचे पूर्ण पसरलेले आहे. तर माझा जे शासन आणि प्रशासनले मी सध्या ऑनलाईन तक्रार केलेली आहे पोर्टलद्वारे, परंतु हे 15 दिवसाच्या आत जर हे पुलाचं काम सरळ झालं नाही आणि जे दोषी ठेकेदार किंवा जे काही लोक त्याच्यात आढळून आले ते लोकांवर कारवाई नाही झाली तर मी आणि माझे कार्यकर्ता जे निवेदनमध्ये नमूद आहे की आम्ही आत्मदान तडी करू, त्याचप्रमाणे 15 दिवसाच्या आत जर हे काम नाही झालं तर मी आणि माझे कार्यकर्ता निवेदनमध्ये जे नमूद आहे ते नमूदचे तक्रारीच्याच दिवशी आम्ही आत्मदान करू, जर हे काम नाही झालं तर. जय हिंद, जय महाराष्ट्र.